कारण कांद्याचा भाव गगनाला भिडलाय. काय म्हणतायत सर्वसामान्य नागरिक याबद्दल आम्ही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत, बघूयात.
1 2 3. नको नको नको.
नको ना, नको. तुमचं काय मत आहे? नको, कापूया. हा, कापूया. कापडही नको. महाग झालाय काय? चांदा ते बांदा, तुम्हाला काहीच माहित नाही. अहो मंडळी, महाग झालाय म्हणजे खूपच महाग झालाय. 125 रुपये किलो, तेही मुंबईत. कापू का फोडू? पूर्वीसारखं आडबज फोडणंही नाही, चिंता वाटते. अहो त्या खिशात ठेवून घेतो. बरं, अहो त्या लोकांनाच विचारूयात, म्हणजे कोणाच्या साक्षीने? कांद्याच्या साक्षीने काय वाटतंय त्यांना. चला, चांदा ते बांदा, कांद्याचा खरंच झालाय का वांदा? मंडळी, आता आपण आलोय BDD चाळीत हे विचारायला की आता हल्ली जर प्रत्येक घरात डोकून बघायचं झालं आणि विचारायचं झालं तर किती किलो कांदे, म्हणजे किलो नाही म्हणता येणार पण पावशर की किलो विचारूयात ना किती आहे त्यांच्याकडं. पावशी, कांद्या शपथ खरं सांगायचं, हा किती किलो कांदे आहेत घरात?
हां हां, सांगणार. अर्धा किलो पण नसते.
अर्धा किलो पण नसतील. अरे मग कसं व्हायचं तिखट जेवणाचं? ओ काका, इकडे या,
कारण कारण आम्हाला परवडत नाही.
इकडे इकडे.
110 रुपये किलोने कांदे आम्हाला नाही परवडत.
110 रुपये किलोने कांदे परवडत नाही असं त्या म्हणतायत. आता तिखट जेवणातले कांदा तो कमी झाला असेल काय? तुमची तक्रार नाही काय?
आमची तक्रार काय असणार? खाणारी तक्रार नसतेच केव्हा.
गपगुमान केलं ते खाऊन घ्यायचं, बोलायचं नाही. कांद्याच्या बाबतीत हे तक्रार करायची नाही. चला एक एक घरात विचारू किती किलो कांदे आहेत. चला इथे येऊयात. आजी जरा या बाहेर या. हा या या या. आजींनी प्रश्न विचारण्या अगोदरच हसायला सुरुवात केली.
मग आता काय करणार कांदे वांदा नाही तर?
मला खबर लागली आत्ता क्षणाला, तुम्ही तुमच्याकडे तब्बल 35 किलो कांद्याचा साठा करून ठेवलाय.
आम्ही पाव किलो बी नाही बघा घरात कांदे.
हा, पाव किलो बी नाही. दाखवा आत्ता, दाखवा दाखवा, आणून दाखवा.
दाखवा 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 बघा. अहो महागाई परवडतं काय?
कसं पण काय काय प्रॉब्लेम झाला? तिखट जेवणाचा प्रॉब्लेम झाला
मग झाले प्रॉब्लेम, थोडा थोडा कांदा घालायचा.
थोडा थोडा एकदम.
मग काय करणार, परवडतं.
हा, मी तर ऐकलं कोबी पत्ता नाही. चला जाऊ पुढे जाऊ. चला ताई, घरात किती किलो कांदा आहे?
6 किलो.
6 किलो. अरे सगळ्यात जास्त श्रीमंत आहेत आजच्या घडीला या. 6 किलो कांदा, क्या बात आहे. कांदा कोणाकडे जास्त अशी स्पर्धा आयोजित करायची ठरवली तर सगळ्यात मोठा विनर या ठरणार आहेत, कारण त्यांच्याकडे आहे 6 किलो कांदा. आणखीन एक घरे जरा ठोठवून पाहू. हो ताई, एक मिनिट जरा या ना, एक मिनिट बाहेर या, बाहेर या. हा, घरात किती किलो कांदे?
1 किलो.
1 किलो.
त्याच्या पलीकडे घेऊ शकत नाही ना आम्ही.
हा बरं जाऊ द्या, तुमचं नाही माझं नाही, पावशेर मला देऊन टाका.
पावशेर कसे देणार मी तुम्हाला? एवढे मोठे कांदे मग आम्ही कोणाला एक कांदा पण देऊ शकत नाही. नाही देऊ शकत.
आता शेजार पाजार धर्म म्हणून देतच नाही.
नाही, आता देतच नाही, बंदच. नाही देत का तर
साखर दूध सगळं देऊ पण कांदा नाही अजिबात.
कांदा नाही देणार.
हा, मला काय म्हणायचंय ते सगळं आता आपण बोलूच, पण सुगंध येतो.
नाही. हा, मच्छी बनवली, त्यात पण कांदा कमी टाकला, एकच टाकलाय.
काय बनवलंय? मच्छी बनवली आहे.
एकच कांदा, तोही मच्छी.
बोंबलामध्ये, सुक्या बोंबलामध्ये एकच कांदा टाकलाय.
आम्ही यायचं जेवायला.
कांद्याशिवाय बोंबील बनवत या.
हा, सगळ्यांना आमंत्रण आहे.
थोडं थोडं खाऊया आपण सगळ्यांनी.
थोडं थोडं कांदा, पण कांदा देणार नाही, कांदा देणार नाही.
कांदा देणार नाही त्याच्यावर.
आणखीन एक घर आहे, तिथे आपण विचारत. ताई बघा, ताई काम करतात. हा जरा या ना, एक मिनिट या ना, या या. घरात किती किलो कांदा आहे?
बापरे, काय तुम्ही प्रश्न विचारला तो कांद्याचा. अहो, कांदा तर रडवतोय आम्हाला.
होय, बरं किती किलो कांदा आहे घरात?
मग आता थोडासा काहीतरी पाव किलो असेल.
पाव किलो. बरं जाऊ द्या, मला एक त्यातले 2-3 देऊन टाका.
असं कसं, अजिबात देणार नाही. बाकी तुम्ही काही मागितलं तरी आम्ही देऊ, पण कांदा अजिबात.
इंटरव्ह्यू घेतोय तुमचा.
अहो असू द्या, कांदा अजिबात आम्ही देणार नाही.
हा,
बाकी काय पाहिजे तर घ्या.
बाकी काही मागा पण कांदा मागू नका असं त्या म्हणतात. चला पुढे जाऊया. मावशी, मला सांगा घरात किती किलो कांदा आहे?
किती किलो कांदा?
हा,
आता दिवसाला आम्हाला अर्धा किलो कांदाच लागते ते.
होय ना, होय ना.
हो.
कुठले तुम्ही?
आम्ही सातारा.
सातारचे. अरे म्हणल्यानंतर जेवणात कांदा पाहिजेच गाड्या, आहे का ना? हा, कांद्याशिवाय होत येत नाही.
कांदा लागतो आम्हाला, कांद्याशिवाय भाज्याच नाही त्या जमत.
पण आता कांदा महाग झाला.
मग आता काय करायचं, महाग झाला म्हणून खायचं सोडतं का माणूस?
पण किती किलो आणलाय घरात?
आता घरात सध्या आम्ही एवढं महाग असल्यामुळे जास्त काही भरतच नाही.
पण किती? 1 किलो, 2 किलो?
1 किलो 2 किलोच आणतो.
1 किलो 2 किलो आहे. कांद्याशिवाय होत नाही अजूनही. हा, हौशेप म्हणजे काय म्हणता ना की चवी पुढे त्याची किंमत मोठी नसते मंडळी, त्याच्यामुळे काय मंडळी लोक खातातच.
तेव्हा गृहिणींचं बजेट पूर्णपणे कोलमडलेलं आहे आणि मुंबईतल्या गृहिणींची प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतली. वळूयात पुढच्या बातमीकडे. निवडणुकीत पक्षाचं नेतृत्व ज्यांनी स्वीकारलं त्यांनी जबाबदारी देखील पराभवाची स्वीकारावी असे ताशेरे भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी ओढलेत. यश मिळालं की माझं आणि अपयश दुसऱ्याचं असं होत नाही असंही ते म्हणालेत आणि त्यांनी भाजपला घरचा आहेर दिलाय. पंकजा मुंडे आणि रोहिणी खडसेंचा पराभव पक्षातल्या लोकांमुळेच झाला. मी याबद्दल प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटलांशी बोललोय. आता त्या लोकांवर कारवाई व्हावी अशी मागणी देखील खडसेंनी केली आहे. पक्षातील नाराजांची मोट बांधावी लागत नाही, ते आपोआपच एकत्र येतात असं देखील ते जाता जाता म्हणालेत. आणि एकीकडे ज्या चर्चा सुरू आहेत त्यांना एक प्रकारे त्यांनी दुजोरा दिलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
माझा रोख माजी मुख्यमंत्र्यांपेक्षा जो नेतृत्व करतो त्याच्यावरच असणार आहे. खालच्या माणसाला दोष देण्यात काय अर्थ आहे? ज्यांनी हे निर्णय घेतले त्या संदर्भामध्ये असं असतं. मी नेहमी म्हणत आलो आहे की पक्ष कधीच या संदर्भामधला दोषी नसतो. पक्षाचं नेतृत्व करणाऱ्याला जसं यशाचा आम्ही भागीदार होतो तसं अपयशाचा भागीदार झालं पाहिजे की नाही? यश मिळालं तर माझ्यामुळे आणि अपयश मिळालं तर दुसऱ्यामुळे. हे कधी 40 वर्षाच्या राजकीय जीवनात आम्ही शिकलो नाही की रोहिणीताईंचा आणि पंकजाताईचा पराभव हा काही पक्षाविरोधी, पक्षाच्याच अंतर्गत विरोधी लोकांमुळे झालेला दिसतोय. प्रथम दर्शनी तरी असं दिसतंय. आणि ज्यांनी ज्यांनी पक्षाच्या विरोधी काम केलेलं आहे अशांचे नावं मी स्वतः माननीय अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे दिलेले आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा केली आहे की कारवाई केली पाहिजे. तेव्हा चर्चांती माझं आणि पंकजाचं एकमत आहे की काही प्रमाणामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ह्या दोन्ही जागा पाडण्यासाठी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रयत्न झाला.
पण सगळ्याच ओबीसी नेत्यांना डावलण्याचा प्रयत्न भाजप करते असं तुम्हाला वाटतंय?
दुर्दैवाने हे चित्र खरं दिसतंय की या ठिकाणी बहुजन समाजाचे आणि ओबीसीचेच जे नेतृत्व करणारे नेते आहे ते त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये हरले. म्हणजे एका ठिकाणी पाहिलं तर पंकजा असेल, खडसेंच्या घरातलं असेल, का बावनकुळेला तिकीट न देणं असेल, का विनोद तावडेंना तिकीट न देणं असेल, प्रकाश मेहता असेल, अनेक असे प्रश्न आहेत की जे त्या ठिकाणी आमचे चेनभाऊ संचेती त्या ठिकाणी होते की दुर्दैवाने या निवडणुकीमध्ये हरले. त्याचे कारणं काय असतील ते नंतर तपास घेऊ, परंतु ही वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्रामधले जे एकंदर 105 लोक आले त्यापेक्षा अधिक आले असते जर नीटपणे रचना झाली असती. आणि वरिष्ठांपर्यंत प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. मी स्वतःच वरिष्ठांकडे बोलतोय आणि स्वतःच वरिष्ठ नेत्यांच्या कानावर हे विषय मी घातलेले आहे. मला काही कोणा मध्यस्थाची गरज नाही किंवा मीडियाच्या माध्यमातून जावं याची पण मला आवश्यकता नाही आहे. मी समक्ष बोलू शकतो प्रत्येकाशी आणि त्याप्रमाणे जे काही घडलेलं आहे, हे मी जे काही चाललेलं आहे, जे घडलेलं आहे आणि पक्षामध्ये जे अनेकांमध्ये अस्वस्थता आहे हे सर्व वरिष्ठांच्या कानावर घातलेलं आहे. आणि आज मी विरोधी पक्षनेता म्हणून देवेंद्रजी झाले, त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. माननीय उद्धवजी या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्यांचं आणि त्यांच्या सहकार्यांचंही मी अभिनंदन करतो.
नाराजांची मोठ बांधली जाते का पक्षांतर्गत?
नाराजांची मोठ बांधण्याची आवश्यकता नाही. पक्षामधले जे अस्वस्थ आहे आणि जे नाराज आहे ते आपोआपच एकत्र होतात. महायुतीला या ठिकाणी जनतेनं मतदान केलं होतं आणि महायुतीमध्ये प्रमुख दोन घटक शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी होते. दोघांच्याही ठिकाणी जर समन्वयाने या ठिकाणी चर्चा झाली असती आणि दोन पावलं मागे गेलो असतो तर महायुतीचाच मुख्यमंत्री या ठिकाणी झाला असता. तर एखादं 2 वर्ष मागणी शिवसेनेची मान्यही केली असती तरी एखाद्या चर्चेमधनं मार्ग निघाला असता.
वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक झाली. या बैठकीत माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेवटच्या केंद्रीय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयांचा आढावा घेण्यात आल्याची माहिती मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. दरम्यान राज्याच्या हिताच्या निर्णयाचा अभ्यास केला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच राज्याच्या विकासाची दिशा या बैठकीमधून ठरवणार असल्याचं देखील शिंदेंनी यावेळी सांगितलंय.
कॅबिनेटमध्ये जे काही प्रकल्पाचे निर्णय झाले होते त्याची सद्यस्थिती काय आणि त्याचा ते पुढे कार्यान्वित करण्यासाठी ज्या ज्या काही अडचणी असतील त्याचा पूर्णपणे त्याची सद्यस्थिती आणि पुढची कार्यवाही यासाठी आढावा देखील घेण्याबद्दल चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षणामध्ये जे आंदोलक होते त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांचे देखील गुन्हे मागे घेण्यासाठी देखील मागणी केलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी तसे निर्देश देखील दिलेत की मराठा आरक्षणामध्ये जे काही प्रमुख पदाधिकारी आणि नेते होते त्यांची एक बैठक मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर होईल आणि त्यानंतर आंदोलकांवरचे गुन्हे देखील मागे घेण्याबाबतीत निर्णय होईल. त्याचबरोबर गेल्या 5 वर्षामध्ये जे जे काही आंदोलनं झालेली आहेत, मग नाणारचं आंदोलन असेल, शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन असेल लोकशाही प्रक्रियेमध्ये आणि त्याचबरोबर मराठा आरक्षणासाठी झालेलं आंदोलन असेल, या सगळ्याच आंदोलनाचा आढावा घेतला जाईल आणि त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्याची मागणी केलेली आहे, त्यावर निर्णय घेतला जाईल.
दुसरीकडे कांद्याच्या वाढलेल्या दराबाबत मंत्रिमंडळात चर्चा झाली आणि कांद्याचे दर नियंत्रणात कसे राहतील याचे निर्देश संबंधितांना दिल्याचं एकनाथ शिंदेंनी सांगितलंय.
कांद्याचे भाव जे आहेत हे नियंत्रणात आले पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला हे कांद्या जे महाग झालेला आहे तो विकत घेता आला पाहिजे, या बाबतीत देखील चर्चा झालेली आहे आणि नक्कीच या बाबतीत देखील सरकार गांभीर्याने विचार करत आहे. लोकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अडचणीत येऊ देणार नाही.
यानंतरची बातमी आहे खाते वाटपासंदर्भातली. खाते वाटपात आपल्या वाट्याला चांगलं खातं यावं यासाठी काँग्रेसच्या नेत्यांमध्येच कुरघोडीचं राजकारण बघायला मिळतंय. महसूल खातं आपल्याकडे यावं यासाठी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये चढाओढ सुरू झाली आहे. खाते वाटपासाठी काँग्रेस नेत्यांच्या दिल्ली वाऱ्याही सुरू आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण यांच्यात या खात्यासाठी चुरस असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही खाते वाटपावरून कलह वाढण्याची शक्यता दिसतीये, कारण उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपदासाठी एकीकडे अजित पवार आग्रही आहेत, तर गृहमंत्रीपद जयंत पाटलांच्या पदरात पडण्याची शक्यता अधिक आहे. याच कारणावरून राष्ट्रवादीतला अंतर्गत कलह वाढू शकतो. राजकीय वर्तुळातल्या या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. लगेच परत येतोय, बघत रहा Mahaprime Time. यांचं स्वागत. नागरिकत्व कायदा सुधारणा विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. लवकरच हे विधेयक संसदेत मांडलं जाईल. या विधेयकानुसार पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानच्या अल्पसंख्याक निर्वासितांना भारताचं नागरिकत्व मिळणं सोपं होणार आहे, पण त्या देशातील मुस्लिम नागरिकांना हे लागू होणार नाही. विरोधकांनी नेमका याच मुद्द्यावरून विधेयकाला विरोध केलाय. तर हे विधेयक घटनेच्या कलम 14 आणि 21 विरोधात आहे असा दावा एमआयएमचे अध्यक्ष आणि खासदार असदुद्दीन ओवेसींनी केलाय.
तो ये खुद आर्टिकल 14 और 21 का वायलेशन है. आप ये कानून सिटीजन का दो दो देश में कैसा रहेगा, दो कानून कैसा रहेगा? दूसरा ये कि ये आप रिलीजन के ऊपर कानून बना रहे हैं, अगेन ये आर्टिकल 14 और 21 का वायलेशन है. तीसरी बात ये है कि हम जिसने हमारा संविधान बनाया और सिटीजनशिप का एक्ट बनाया गया, उसमें तो कभी ये बात जिक्र ही नहीं था कि मजहब की बुनियाद पर सिटीजनशिप दी जाएगी.
INX media प्रकरणी माजी केंद्रीय अर्थमंत्री पी चिदंबरम यांना अखेर आज जामीन मंजूर झाला. आज रात्री काही वेळापूर्वी त्यांची तिहार कारागृहातून सुटका करण्यात आली. तिहारच्या बाहेर काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि जल्लोषही केला. चिदंबरम यांचे सुपुत्र कार्ती चिदंबरम यावेळी तिथं हजर होते. 106 दिवसांच्या तुरुंगवासानंतरही माझ्या विरोधात एकही आरोप निश्चित केलेला नाही अशी प्रतिक्रिया पी चिदंबरम यांनी कारागृहाबाहेर आल्यानंतर दिली. परवानगीशिवाय पी चिदंबरम देश सोडू शकत नाहीत, तसंच त्यांना मुलाखती देण्यासही बंदी घालण्यात आली आहे. आणि यासोबत बुलेटिनमध्ये अजून एक छोटासा ब्रेक. बघत रहा Mahaprime Time. सुदान या आफ्रिका खंडातील देशात 18 भारतीयांचा मृत्यू झालाय. सुदानची राजधानी खार्टूममध्ये एका टाईलच्या कारखान्यात भीषण स्फोट झाला. यात एकूण 23 जण दगावले, त्यात 18 भारतीयांचा समावेश आहे, तर 4 भारतीय अत्यवस्थ आहेत, त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज सकाळी कारखान्याबाहेर इंधनवाहू टँकरचा सुरुवातीला स्फोट झाला. ही आग कारखान्यात पसरली आणि तिथेही स्फोट होऊ लागले. कारखान्यात प्रचंड इंधन साठा असल्यामुळे स्फोटाची भीषणता वाढली. सुदानमधील भारतीय दूतावास या सगळ्या परिस्थितीवरती सध्या नियंत्रण ठेवून आहे. आज नौदल दिवस आहे आणि त्यानिमित्तानं मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया समोर भारतीय नौदलानं विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. मार्कोस कमांडोचं ऑपरेशन सी किंग आणि चेतक चॉपरचे फ्लाइंग पास, नौदल बँडचं बीटिंग the retreat असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी बघायला मिळाले. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात भारतीय नौदलानं पाकिस्तानचं कराची बंदरातील नौदल तळ 3 आणि 4 डिसेंबर 1971ला जोरदार प्रहार करून उद्ध्वस्त केलं होतं. त्यामुळे काही दिवसातच पाकिस्तानी लष्कर भारतीय लष्करासमोर शरण आलं. याच ऐतिहासिक विजयाचा दिवस आज भारतीय नौदल दिन म्हणून साजरा केला जातोय.
Ladies and gentlemen.
आणि याच दृश्यांसोबत Mahaprime Time मध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.